आज आपण युनिक डिझाईनचे कमी मण्यांमध्ये पट्टीचे तीन पदरी लाँग मंगळसूत्र कसे बनवायचे ते बघूया. त्यासाठी आपल्याला लागणारं साहित्य असा पण पांढरा नायलॉनचा धागा, त्याच्यानंतर कॉटनच्या दोऱ्यात अशी सुई ओवून घ्यायची, बारीक सुई, मीडियम साईजचे काळे मणी, बारीक साईजचे पिवळे मणी आणि हे जे गोल्डन मणी आहे ते आपल्याला लागतील छत्तीस गोल्डन मणी इथे. त्याच्यानंतर हे अठरा तीन नंबर साईजचे गोल्डन मणी आणि हे दोन नंबर साईजचे. त्याच्यानंतर असे तीन होल असलेली पट्टी घ्यायच्या, अशा पट्ट्या लागतील आपल्याला सोळा. त्याच्यानंतर असे दोन काळे मणी लागतील वाटीजवळ लावायला, ही वाटी आणि कात्री. सगळ्यात आधी आता तीन पदरी धागा काढून घ्यायचा, असा तीन पदरी ओवायचे आपल्याला, असा लांब धागा काढून घ्यायचा आणि आधी एक पदर ओवून घ्यायचा असा. त्यासाठी दोन पदर दोन धागे बाजूला ठेवायचे गाठ बांधून. आता ह्या पदरला पुढच्या बाजूला सुई लावून घ्यायची कॉटनच्या दोऱ्यात ओवलेली. ही सुई लावून घेतल्यानंतर हे जे काळे पिवळे मणी आहेत ते ओवून घ्यायचे मागच्या बाजूला. एक काळा मणी एक पिवळा मणी असे मी पस्तीस मणी ओवले. एक काळा मणी एक पिवळा मणी असे पस्तीस मणी ओवून घ्यायचे. जर तुम्ही छो तुम्हाला छोटं ओवायचं असेल तर कमी मणी ओवले तरी चालते. असे मणी ओवून घ्यायचे, काळा पिवळा मणी. त्याच्यानंतरून ही जी आपण पट्टी यूज करणार आहे ती ओवून घ्यायची एक होलमध्ये, अशी एक नंबरच्या होलमध्ये. तसं होऊन झाल्यानंतर ना परत चार काळे पिवळे मणी ओवायचे, एक काळा मणी एक पिवळा मणी असे ओवून घ्यायचे चार. त्यानंतरून ओवून झाल्यावरती हे जे दोन नंबर साईजचे गोल्डन मणी घेतले ते तीन ओवायचे, एक गोल्डन मणी एक पिवळा मणी असे तीन ओवून घ्यायचे. अशा प्रकारे ओवून घ्यायचे आणि परत चार काळे पिवळे मणी ओवायचे, एक पिवळा मणी एक काळा मणी असे चार ओवून घ्यायचे.
अशा प्रकारे ओवून घ्यायचे आणि परत ही जी पट्टी आहे ती ओवून घ्यायची एक नंबरच्या होलमध्ये. आणि आता हे जे पिवळे मणी आहेत ते ओवायचे. मी इथं दहा पिवळे मणी ओवले, मोजूनच टाकायचे हे मणी दहा. पिवळे मणी टाकून झाल्यानंतर ना एक काळा मणी ओवायचा. आणि आपण जो हा डिझाईनचा मणी घेतला आहे हा चार नंबर साईजचा मणी आहे. तीन तुमच्याकडे सेम असतील तर सेमवाले पण तुम्ही ओवू शकता. परत एक काळा मणी ओवायचा त्याच्या बाजूने आणि परत दहा पिवळे मणी ओवून घ्यायचे. तुमच्याकडे जर एकच साईजचे मणी असतील तर ते पण यूज केले तरी चालतात गोल्डन मणी. परत ही पट्टी ओवून घ्यायची एक नंबरच्या होलमधून. आणि आता मागे जसे आपण चार काळे पिवळे मणी, तीन गोल्डन मणी आणि परत चार काळे पिवळे मणी ओवले तसे ओवून घ्यायचे. अशा प्रकारे ओवून घ्यायचे आणि परत ही पट्टी ओवायची एक नंबरच्या होलमधून. तर परत दहा पिवळे मणी आणि एक काळा मणी, त्याच्यानंतर एक डिझाईनचा गोल्डन मणी, परत काळा मणी आणि परत दहा पिवळे मणी असं ओवून घ्यायचं. अशा प्रकारे मणी ओवून घ्यायचे. परत एक पट्टी, चार काळे पिवळे मणी, तीन गोल्डन मणी, परत चार काळे पिवळे मणी आणि एक पट्टी असं ओवून घ्यायचं. आता परत दहा पिवळे मणी, एक काळा मणी, एक गोल्डन मणी, परत एक काळा मणी आणि दहा पिवळे मणी असे ओवून घ्यायचं. आणि ही पट्टी ओवून घ्यायची. आपल्याला एका बाजूला आठ पट्टी लागतील आणि दुसऱ्या बाजूला आठ, असे सोळा पट्टी लागतील. आणि आता इथे पुढं दहा काळे पिवळे मणी ओवून घ्यायचे. एक काळा मणी, एक पिवळा मणी असे दहा ओवून घ्यायचे पुढच्या बाजूला. अशा प्रकारे हे दहा काळे पिवळे मणी ओवून घ्यायचे आणि ही जी पट्टी आहे ती ओवून घ्यायची. आणि आता इथे वाटी लावायची आहेत आपल्याला पुढे, तर वाटीच्या पु शेजारी पाच पिवळे मणी असे ओवून घ्यायचे एक नंबरच्या पदरमध्ये. तर आता आपला एक पदर ओवून झाला, तर आपण मधला पदर ओवून घेऊया दुसरा.
आणि आता ह्याला ह्या पदरला पुढं सुई लावून घेऊ. आणि मागे जसे आपण पस्तीस काळे पिवळे मणी ओवले तसेच पस्तीस काळे पिवळे मणी आपण ह्या पदरमध्ये पण ओवून घेऊया. आणि आता पट्टीचं जे मधले तीन होल आहेत ना, त्याच्या मधल्या होलमधून सुई ओवून घ्यायची अशी, अशा प्रकारे. आणि आता आपण इथे फक्त पिवळे मणी ओवायचे आहेत, म्हणजे चार काळे पिवळे, तीन गोल्डन आणि चार काळे पिवळे मणी ओवले, त्याच्या मापात इथं पिवळे मणी ओवून घ्यायचे मधल्या पदरमध्ये दुसऱ्या पट्टीपर्यंत असे मोजून घ्यायचे, मणी लावून बघायचं मापात, त्याच्यात जेवढे मणी तेवढेच मणी टाकायचे त्याच्यात. आणि आता इथं सुई लावून पट्टीच्या मधल्या होलमधून सुई ओवून घ्यायची, दोन नंबरची जी पट्टी आहे त्याच्यातून, त्याच्यातनं अशी सुई ओवून घ्यायची अशा प्रकारे. आणि मध्ये जे आपण दहा पिवळे मणी, एक गोल्डन मणी आणि दहा पिवळे मणी ओवले, सेम तसंच ओवायचं आहे मधल्या पदरमध्ये अशा प्रकारे. परत मधल्या होलमधून पट्टीच्या सुई ओवून घ्यायची आणि इथे पिवळे मणी ओवायचे अशा प्रकारे पिवळे मणी ओवून घ्यायचे आणि पट्टीच्या मधल्या होलमधून सुई ओवून घ्यायची अशी. परत आता दहा पिवळे मणी, एक काळा मणी, एक गोल्डन मणी आणि एक काळा मणी आणि परत दहा पिवळे मणी असं ओवून घ्यायचं आणि पट्टीच्या मधल्या होलमधून सुई ओवून घ्यायची अशी. आणि इथे पिवळे मणी ओवून मधल्या होलमधून सुई ओवून घ्यायची अशी, अशा प्रकारे ओवून घ्यायची सुई. आणि पुढं दहा काळे पिवळे मणी ओवायचे मधल्या पदरमध्ये. आणि आपण एक नंबर पहिल्या पदरमध्ये पाच पिवळे मणी ओवले पुढे, तर इथे चार ओवायचे, एक एक मणी कमीच ओवायचा मधल्या पदरला. आता आपण हा तिसरा पदर पण ओवून घेऊया. जसं आपण एक नंबरचा पदर ओवला तसंच आता तीन नंबरचा पदर ओवायचा. तर आता पहिले काळे पिवळे मणी ओवून घ्यायचे पस्तीस, तीन नंबर साईज तीन नंबरच्या होलमधून असे सुई ओवून घ्यायची. आता एक पदर जसं पहिला पदर जसं ओवला आपण तसंच हा पदर ओवून घ्यायचा आणि तीन नंबरच्या होलमधून सुई ओवायची. सेम आता पुढचा पूर्ण पदर ओवून घ्यायचा.
तुमच्याकडे जर बावन्नच मणी असतील, पन्नास किंवा बावन्न, तुम्हाला त्याच्यातच सुंदर डिझाईन बनवायची असेल तर तुम्ही ह्या पद्धतीने बनवू शकता. इथे दहा काळे पिवळे मणी आणि शेवटच्या पदरच्या इथं पाच पिवळे मणी ओवायचे. आणि आता हे तिन्ही पदर एकत्र करून पुढच्या बाजूला सुई लावून घ्यायची वाटी ओवण्यासाठी. ती सुई लावून घ्यायची आणि वाटी ओवून घ्यायची ही. आणि आता वाटी ओवताना सगळ्यात पहिले एक मणी ओवून घ्यायचा, मोठा काळा मणी, असा वाटीचा मोठा मणी, वाटी, परत वाटीचा मोठा मणी आणि दोन्हीच्या मध्ये एक बारीक गोल्डन मणी ओवले, परत एक मोठा मणी, वाटी आणि एक मोठा गोल्डन मणी. असं होऊन झाल्यानंतर परत एक मोठा काळा मणी ओवायचा या बाजूला पण, अशा प्रकारे. तर आपली एक बाजू ओवून झाली आहे. सेम आता आपण दुसरी बाजू पण ओवून घेऊया. अशा प्रकारे आपली दुसरी बाजू ओवून झाली आहे. तर हे युनिक डिझाईनचं तीन पदरी पट्टीचं गंठण आपलं तयार आहे. डिझाईन आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.